आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीच्या तवसोळ्या. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी थोडीशी काकडी किसून घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, त्यात मी हळद टाकते आणि एक बारका असा टोप तांदळाचं पीठ टाकते. आपण ते पाणी टाकून मिक्स करून घेऊया. आपण घावणे करतो ना तसंच पीठ पातळ करायचं. एवढं पातळ करायचं पीठ. गॅस पेटवून तवा चांगला गरम करून घेऊ आपण. त्यात थोडंसं असं तेल लावून ठेवते. तवा तापलाय का आपण जरा चेक करू. आपण त्याच्यावर झाकण ठेवू पाच मिनिटं. शेकले पाहिजे त्यांना. तीन मिनिटं झाली आहेत. आपण आता हे परतून घेऊ.
आपण हे चांगलं व्यवस्थित झालं आहे. आपण आता हे बटर पेपरवर काढून घेऊ. पण अजून तसेच अजून एक करू. सगळीकडे असं ना समप्रमाणात पडलं पाहिजे, जाड पातळ असं झालं नाही पाहिजे. आपण चांगला असा वाफ येते त्याला. आपण आहे ना तेल तव्याला लावायचं, बाजूने तेल सोडायचं नाही, थोडंसं लावलं तरी चालतं. आपण आता याच्यावर बटर पेपर ठेवू. झालं काय बघू. आपण चांगलं झालं आहे, आपण परतून घेऊ एकदा ह्याला पण. असा मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत परतला पाहिजे. दोन्ही बाजून शेकला ना की मग त्याच्या असा चिकटपणा राहत नाही. आपण ठेवला तरी तसाच राहतो, चिकटून येत नाही. असं किती होतील असा याचा प्रमाण नाही आहे, आपण जेवढे होतील तेवढे काढायचे. अशा प्रकारे आपल्याला जेवढे जमतील तेवढे असे तवसळ्या बनवून घ्यायच्या. आमच्या मालवणात अशा सीझनला म्हणजे आता ते काकडीचं सीझन आहे, घरोघरी तुम्हाला तवसळ्या भेटतील आमच्या कोकणात. घावण्यांना टाईम लागतो ना, त्याच्यापेक्षा थोडा टाईम ह्यांना जास्त लागतो, कारण त्यात काकडी असते ना, म्हणून. आपण झाला व्यवस्थित. तेल जास्त. अशा मालवणी पद्धतीच्या तवसळ्या तयार झालेल्या आहेत. त्या चटणीबरोबर आपण खाऊ शकता, आपण गोडी बनवू शकता, पण आम्ही चटणी बनवून खायच्या आहेत म्हणून आम्ही चटणी बनवली आहे.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु।